सध्या बारामती विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचे दिसून येत आहे. बारामतीत पवार कुटुंबातील दोन उमेदवार आमनेसामने आहेत. शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात लढाई होत आहे. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार या देखील युगेंद्र पवारांचा प्रचार करत आहेत. यातच आज प्रतिभा पवार आणि त्यांच्या नात रेवती सुळे यांना बारामती येथील टेक्स्टाईल क- पार्कमध्ये जाताना त्यांना गेटवर थांबवण्यात आलं व सुरक्षा रक्षकाकडून किमान अर्धा तास प्रतिभा पवार आणि रेवती सुळे यांना गेटवरच थांबवण्यात आल्याचे दिसून आले आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सुरक्षा रक्षकांना विचारले असता आम्हाला वरून आदेश आलेले आहेत, त्यानुसार आम्ही गेट बंद केलं आहे याची माहिती मिळाली. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, माझी आई प्रतिभा पवार आणि माझी मुलगी रेवती सुळे या दोघी बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांना अर्धा तास थांबवून ठेवण्यात आले याची माहिती मला मिळाली. ज्या शरद पवारांनी बारामतीत हे पार्क उभे केले त्या शरद पवारांच्या पत्नीला अर्धा तास या ठिकाणी थांबवलं जातंय. आता सत्ता आहे म्हणून ठीक आहे, हे लोकांना कसेही वागू शकतात अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर अजित पवार यांच्याबाबत विचारले असता सुप्रिया सुळे यांनी बोलणे टाळले. रामकृष्ण हरी म्हणत त्यांनी हातसुद्धा जोडले. आता यावरती अजित पवार नेमकी काय प्रतिक्रिया देत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.